मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी परत एकदा एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलं आहे. तर येत्या डिसेंबर महिना शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक, आनंदाचा आणि पैशाचा ठरणार आहे. सरकार निवडून येताच शेतकऱ्यांसाठी मोठमोठे निर्णय घेण्यात येत आहेत. त्यामध्ये आता शेतकऱ्यांसाठी 5 योजनांचा पैसा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जवळपास 50 ते 60 हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याचे आयोजित करण्यात आलेले आहे. सरकारचा निर्णय आहे की या योजनांचे पैसे येत्या डिसेंबर महिन्यात, म्हणजे आता सरत्या शेवटी वर्षाच्या डिसेंबर महिन्यात शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाच्या गोष्टी होणार आहेत. मित्रांनो, आता एकच महिना राहिलेला आहे वर्ष संपायला आणि वर्ष संपता संपता 2024 आणि निवडणुका झाल्यामुळे, सरकार निवडून आल्यामुळे महायुती सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याला हे सरत्या वर्षी म्हणजे डिसेंबर महिन्यात मालामाल करण्याचं शेतकऱ्यांना ठरवण्यात आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या 5 योजना आहेत ज्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत, त्याचबरोबर कधी मिळणार आहेत, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास 50 ते 60 हजार रुपयांचा शेतकऱ्यांसाठी फायदा होणार आहे. त्याचं कारण म्हणजे जवळपास सरकारने 5 योजनांचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTच्या माध्यमातून वितरित करण्याचे योजने आहे. त्याच्यामध्ये पहिली योजना बघायची झाली तर पहिली योजना आहे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. याच्यामध्ये याला म्हणतात कर्जमाफी योजना. शेतकरी कर्जमाफी योजना जी 2017-18ला देवेंद्र फडणवीस सरकार असताना राबवण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये जवळपास 762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देखील मिळाला होता. 762 कोटी रुपयांचा शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. 2014मध्ये जवळपास 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी एवढे वितरित झाले होते आणि त्याच्यामध्ये काही शेतकरी उर्वरित होते. तर मी कालच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना लाभ म्हणजे पात्र असूनसुद्धा लाभ मिळाला नव्हता. त्याचं कारण म्हणजे त्या शेतकऱ्यांना वितरित होईपर्यंत काहीतरी प्रॉब्लेम झाला होता किंवा सरकारच्या मनात काहीतरी वेगळंच आलेलं होतं, त्याच्यामुळे हे पैसे वितरित होता होता राहिलेले होते. परंतु आता हे जे शेतकरी आहे, जवळपास 6,56,000 शेतकरी हे जे उर्वरित आहे त्यांना आता या योजनांचे आता उर्वरित शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. देवेंद्र फडणवीसने एका रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे, न्यूज रिपोर्ट देताना, की बाबा आम्ही जवळपास जे शेतकरी उर्वरित होते त्या शेतकऱ्यांना आम्ही या योजनेचे पैसे म्हणजे त्याचं कारण काय, कर्जमाफी करू. पैसे म्हणजे डायरेक्ट वितरित तुम्हाला DBTच्या माध्यमातून जे शेतकरी पात्र होते त्यांना जवळपास प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपयाचं मिळणार आहे. आणि जे बाकीचे शेतकरी आहेत ज्यांना 50,000 रुपये म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान देण्याची गरज नाही, अशा शेतकऱ्यांना याचा लाभ देखील होणार आहे. त्यानंतर दुसरी योजना बघायचं झालं तर दुसरी योजना आहे पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. तर ही पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसेल. तर याच्या अंतर्गत काय होतं, 3 लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकऱ्याला 3% व्याजाची सवलत अनुदानात मिळते.
जवळपास शेतकऱ्यांनी जर 3 लाखापर्यंत पीक कर्जाची जी रक्कम होती ती फेडली तर त्यांना 3% व्याजाची सवलत मिळणार होती. तर यावर्षी 72 कोटी खर्च करण्याचे आयोजित करण्यात आलेले आहे. आता म्हणजे सरकार निवडून आलं, महायुती सरकारने काही निर्णय घेतला आहे की जवळपास 72 कोटी रुपये खर्च करण्याचा या योजनेला निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर जवळपास त्यासाठी 72 कोटी 42 लाख रुपये मान्यता देखील देण्यात आली. म्हणजे 72 कोटीच नाही तर त्याच्यावर 42,000 एवढासुद्धा आकडा आहे मित्रांनो. जवळपास 42 लाख रुपये, सॉरी हजार नाही, तर एवढे पैसे या योजनेसाठी गुंतवण्यात येणार नाही. त्यानंतरची पुढची योजना म्हणजे तिसरी अपडेट म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. ही देखील योजना 2019मध्ये सरकारतर्फे राबवण्यात आलेली होती. तर नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जवळपास 50,000 रुपये प्रोत्साहन. पण आता मी अगोदरच सांगितले, जे नियमित कर्ज फेड करतात 3 लाखापर्यंत जर सरसकट कर्जमाफी होत असते. त्यानंतर जे शेतकरी 5 लाख 4 लाख असे कर्ज घेतात त्यांना ते पैसे भरावे लागतात. मग सरकार परत एकदा त्यांना जे 50,000 रुपये अनुदान आहे ते त्यांच्या खात्यावर वितरित करत असतं. तर हे देखील या योजनेअंतर्गत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान 50,000पर्यंत देण्यात येणार आहे. ही देखील आनंदाची बातमी आहे मित्रांनो. त्यानंतर आजवर ज्या 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात देखील आलेले आहेत. म्हणजे जवळपास मित्रांनो 5,190 कोटी रुपये जमा करण्यात देखील आलेले आहेत. म्हणजे ही काय आज आत्ताची न्यूज नाही, या वर्षीची न्यूज नाही, ही जुनी न्यूज आहे. जुनी म्हणजे ही योजना कधीपासून सुरू आहे त्याचं मी विश्लेषण करत आहे. तर त्यानंतर चौथी अपडेट म्हणजे त्यानंतर 2024च्या खरीप हंगाम. आता हे पीक विम्याचा टॉपिक, पीक विम्याच्या टॉपिकवर बरेच शेतकरी अडकून आहेत, बरेच यूट्यूबरसुद्धा अडकून राहिलेले आहेत. तर जवळपास 2024च्या खरीप हंगामातील राज्यातील 1 कोटी 70 लाख व रब्बी हंगामातील जवळपास 66 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये भाग घेतला होता. तर या योजनेअंतर्गत अद्यापही 2024चा पीक विमा शेतकऱ्यांना वितरित झालेला नाही. तर या रकमेचे वितरण आता जवळपास डिसेंबरमध्ये चालू होणार आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, याची तारीख देखील कन्फर्म केलेली आहे मी की किती तारखेला हा पीक विमा वितरित होऊ शकतो. तर मागील वर्षी यासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद देखील केली होती. चालू वर्षी 5,174 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे यासाठी. म्हणजे जवळपास मित्रांनो आता या 5 डिसेंबरला पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर त्याचबरोबर हे कर्जमुक्ती, कर्जमाफी या योजना आहेत आणि प्रोत्साहनपर अनुदान आहे, हे सुद्धा तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे. फक्त फक्त खरीप हंगामाचा पीक विमा तुमच्या खात्यावर वितरित होणार नाही, तर जवळपास रब्बी हंगामाचा म्हणजे गेल्या वर्षी 2023चा जे रब्बी हंगामाचा पीक विमा राहिलेला आहे ते सुद्धा तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे ते डिसेंबर महिन्यात. कारण की सरकारला आता टेन्शन आलेलं आहे, सरकारवर प्रेशर आलेलं आहे. त्यांना निवडून तर दिलेलं आहे आपण, परंतु ते निवडून गेल्यानंतर त्यांनी ते कामे करतात की नाही असं टेन्शन आलं होतं जनतेला आणि सरकारला देखील वाटत आहे की आम्हाला निवडून दिलं खरं, पण आम्ही जर कामं नाही केले तर आम्हाला जवळपास सर्व जनता आमच्यावर नाराज होईल, रागवेल. तर आता सरकारसुद्धा या डिसेंबर महिन्यात शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक आणि महत्त्वाच्या योजना प्रकाशित करणार आहे. त्यातच मित्रांनो, आता PM किसान योजनेविषयीसुद्धा महत्त्वाची अपडेट आहे, ते मी पुढल्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. त्या तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.